Jalgaon एमआयडीसीतील के टेन सेक्टरमध्ये शीतपेय कंपनीच्या नावाखाली बनावट देशी दारू बनवण्याच्या कारखान्यावर राज्य उत्पादन शुल्क विभाग आणि जिल्हा प्रशासन विभाग यांच्या वतीने शनिवार दिनांक चार एप्रिल रोजी छापा टाकून अंदाजे पन्नास लाखांहून अधिकचा मुद्देमाल जप्त केला असून यात पाच संशयित आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. याबाबत एमआयडीसी पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
Jalgaon जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना या निवडणुकीचा फायदा घेत एम I D C भागामध्ये असलेल्या के दहा येथील मंदार आयुर्वेदिक प्रॉडक्ट या कंपनीत शीतपेय बनवण्याच्या नावाखाली बनावट देशी दारू बनवून त्याची बाजारामध्ये बेकायदेशीररित्या विक्री होत असल्याची गोपनीय माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाला मिळाली. त्यानुसार पथकानं एम I D C पोलिसांच्या मदतीनं शनिवार दिनांक चार मे रोजी मध्यरात्री अडीच वाजेच्या सुमारास मंदार आयुर्वेद प्रॉडक्ट कंपनीत छापा टाकला. दरम्यान पोलिसांना आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांना पाहून कंपनीतील कर्मचाऱ्यांनी आतून दार बंद करून घेतलं होतं. परंतु राज्य उत्पादन शुल्क विभाग आणि पोलिसांनी बंद असलेला दरवाजा तोडून आत प्रवेश करत बनावट देशी दारू बनवण्याचा कारखाना उद्ध्वस्त केला. या ठिकाणी दारू पॅकिंगसाठी लागणारे रिकामी बॉटल्स, बत्तीस बॅरल तयार असलेली दारू, मशिनरी, सामान आणि पाच जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. हा मुद्देमाल जवळपास पन्नास लाख रुपयांहून अधिक असल्याचं समोर आलंय. दरम्यान जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी सकाळी नऊ वाजता या कंपनीच्या ठिकाणी भेट देऊन पाहणी केली. तसंच राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाला योग्य ती कारवाई करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. दरम्यान या ठिकाणाहून बनावट देशी दारू हा कोणत्या ठिकाणी गेलाय या ठिकाणची देखील चौकशी करून जिल्ह्यामध्ये वितरण करण्यात आलेला मुद्देमाल मागवण्यात यावा अशा देखील सूचना जिल्हाधिकारी यांनी दिल्या आहेत.
भारत निवडणूक आयोगाच्या सूचनानुसार, राज्य उत्पादन शुल्क विभागाचे माननीय आयुक्त महोदयांच्या सूचनानुसार राज्य उत्पादन शुल्क विभाग, एक्साईज डिपार्टमेंट वेळोवेळी प्रत्येक ठिकाणी रेड टाकत असतात. मागच्या कालावधीमध्ये एकशे तेवीस ठिकाणी असा रेड टाकून मोठ्या प्रमाणात बनावट दारू, अवैध हातभट्टीच्या दारू या सगळ्यावर मोठं कारवाई या एक्साईज डिपार्टमेंटच्या माध्यमातून विठ्ठल बुकनजी आणि त्यांची पूर्ण टीम नी चांगल्या प्रकारे पूर्ण जिल्हाभरात राबवलं होतं. या विषयामध्ये एक गोपनीय माहिती सूत्रांच्या माध्यमातून या ठिकाणी त्याला प्राप्त होता. या रेड टाकताना काल रात्री सुमारे अडीच वाजता त्यांनी या ठिकाणी एम I D सीमध्ये रेड टाकला. त्या ठिकाणी रेड टाकताना त्याला एंट्री मिळाला नाही, तर त्याच्यासाठी अगदी त्यांना दार तोडून आतमध्ये घुसावं लागला. त्याच्यामध्ये एक कर्मचारीला किरकोळ जखमी पण त्या कर्मचारी झालेला आहे. या रेड टाकताना आपल्याला एक परिपूर्ण फॅक्टरी बनावट दारूच्या या ठिकाणी मिळाला. बनावट दारू म्हणजे नॉन एक्साइड पेड दारू आहे आणि या दारूला कुठलेही लायसन्स नाही. याच्यामध्ये बनावट लेबल होता, त्याच्यामध्ये ते म्हणजे देसी दारूची एक ब्रँड तयार करत होते. जो तयार मुद्दामाल आहे त्याच्या जो व्हॅल्युएशन काढण्यात आलेला आहे, प्राथमिक व्हॅल्युएशन हे काढण्यात आलेलं आहे, ते जवळपास पन्नास लाख एकोणसाठ हजार रुपयाचं व्हॅल्युएशन आहे.
आणि जो या ठिकाणी अ, रिकामी बॉटल्स, जो प्लास्टिकचे बॉटल्स, त्याचे कॅप्स, त्याच्यामध्ये स्टिकर्स आणि रॉ मटेरियल, त्याबरोबर काय रेडी दारू, या सगळ्याचे यदि आपण हिशोब काढला तर त्याच्या व्हॅल्युएशन आणखी पुढे जाणार आहे, जो संभाव्य व्हॅल्युएशनमध्ये येणार आहे. याच्याशिवाय या ठिकाणी काय औषध अ, पण मिळालेले आहे. हे बेसिकली आयुर्वेदिक औषध, जो शक्तिवाढसाठी जो औषध वापर होतो, याच प्रकारचं औषध मिळालेलं आहे. या सगळ्यांच्या अ, म्हणजे वापर अ, करण्याचा हेतू जो प्रथम दर्शनी दिसून येत आहे, ते निवडणूक प्रक्रियामध्ये काय प्रकारच्या अडथळा निर्माण करण्यासाठी दिसून येत आहे. निवडणुकी अ, प्रक्रिया ज्यावेळी सुरू झाली जळगाव जिल्ह्यामध्ये, या फॅक्टरी आपल्या माहितीनुसार हे फक्त पंधरा दि पंधरा ते वीस दिवस या कालावधीपर्यंत हे फॅक्टरी सुरू होता. या ठिकाणी जो रॉ मटेरियल आहे हे पुढच्या पाच सहा दिवसही चालणार होता. त्याचा अर्थ आहे की आपले मतदानचे दिवस प- पर्यंत या फक्त फॅक्टरी चालणार होता. म्हणजे थोडक्यात प्रथम दर्शनी असं दिसून येत आहे, याची अजून चौकशी होईल, परंतु प्रथम दर्शनी दिसून येत आहे की निवडणुकीच्या हेतूमध्ये या पूर्ण फॅक्टरी चालवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
N T V news Marathi, Jalgaon.